G News गणराज्य की बात. शिवसेनेचे अनिल बोरुडे भाजपात प्रवेश करणार, सूत्रांचा दावा. अहिल्यानगर शिवसेनेचे स्थानिक नेते अनिल बोरुडे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. येत्या मंगळवारी त्यांच्या प्रवेशाची अधिकृत घोषणा होणार असल्याचे बोलले जात आहे. बोरुडे यांच्या या संभाव्य प्रवेशामुळे स्थानिक प्रभागातील शिवसेना व भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घडामोडींमुळे पुन्हा एकदा पक्षनिष्ठेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजप पक्ष निष्ठावानाची या अपकमिंगमुळे पुन्हा एकदा हमालीचे दिवस संपताना पाहायला मिळत नाही.